असे काय त्यांची इंडस्ट्री आहे की आज एक कोट्याधीश चे मालक हे झालेले आहेत. एक साधं उदाहरण द्यायचं, मध्ये कुत्र्यांची नसबंदी काढली भटक्या कुत्र्यांची, आणि त्याच्यामध्ये 5 वर्षात 43,680 कुत्र्यांवर नसबंदी केल्याचा दावा केला आणि लॉकडाऊनच्या काळात सर्व काही बंद असताना देखील 7,145 कुत्र्यांवर नसबंदी केल्याचा दावा केला. 71 लाख रुपये नसबंदीवर त्या ठिकाणी बिल अदा केली. आता तुम्ही मला सांगा, जर एवढं झालं होतं तर या वर्षी ऑक्टोबर महिन्याच्या अखेरपर्यंत पिंपरी चिंचवडमध्ये कुत्रे चावण्याची संख्या नागरिकांची 20,000 लोकांना कुत्री चावली आणि मग नसबंदी गेलेली कुत्री गेलं कुठं आणि कुठं पिल्ल काय झाली कुठं, कसं हे जे काही चाललंय, अक्षरशः आतापर्यंत 1,70,000 अधिक लोकांना कुत्रे चावल्याच्या घटना घडल्यात. पत्रकार मित्रांनो, ही कोर्टाने पण ही सिरियसली घेतलं. इथल्या आपल्या कुत्र्यांच्या बाबतीत नाही, इन जनरल. आता खरं तुम्ही हसताय राव, मी खरं सांगतो, इन जनरल जे काही चाललेलं आहे त्याच्याबद्दल. पण कशात पण या नसबंदीत पण पैसे खायचे, काय मिळेल तिथं पैसे खायचे. पंतप्रधान आवास योजनेमध्ये डुडुळ गावात 1190 सदनिकांचा पंतप्रधान आवास योजनेचा प्रकल्प वाढीव दराने निविदा मंजूर केली. निविदा 142 कोटी 89 लाखाची, परंतु प्रत्यक्षात 25 कोटी रुपये जादा दराची म्हणजे 167 कोटी. या सगळ्या गोष्टी इतक्या ऍक्टिव्हपणे काम करतात. मीच आश्चर्यचकित झालो ते 4,60,000 लाईक्स मिळाल्यानंतर. म्हणजे लोक बरेच जण आता सभेला न जाता, आता ही पत्रकार परिषद पूर्ण राज्यात केली ना, लाईव्ह तुम्ही दाखवताय. माझं काम कित्येक करोड लोकांना तुम्ही दाखवले. जाऊ द्या, ती तीन तरी कशाला ठेवायच्या, त्याही घेऊन जा, त्या पण घेऊन टाकू. मी कधी फिक्सिंग केलं नाही, मॅच फिक्सिंग. मी प्रत्येकाला मी त्यांची कामं केली असती. काही लोक विरोधी पक्षाचे निवडून आल्यानंतर कधी कधी तर 78 पैकी 70 आमचे असायचे, 8 विरोधी असायचे. पण मी त्यावेळेस महापौर स्टँडिंगला सांगायचो त्यांनाही द्या, कारण तेही शेवटी कुठल्या तरी वॉर्डाचं प्रतिनिधित्व करतात ना. मला अजित दादा म्हणत असले तरी मी दादागिरी करत नाही. दादागिरी करत असतो तरी इथपर्यंत पोचलोच नसतो. मला सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जायचंय. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आम्ही पुढे जाऊ पाहतोय. त्याला माझ्या पिंपरी चिंचवडकर हा मिनी भारत आहे. त्या मिनी भारताने आम्हाला आशीर्वाद द्यावे. नागरिकांनी कुठल्याही दबावाला बळी न पडता आतमध्ये जाऊन कुणाचं बटन दाबता हे कुणाला कळू शकत नाही. आणि खुल्या वातावरणात खुल्या मैदानामध्ये त्या निवडणुका व्हाव्यात आणि सगळ्यांनी लोकशाही आणि आचारसंहितेचा कुठेही भंग न होऊन देता प्रत्येकाने आपली आपली भूमिका बजावली. आज आता तुम्ही मगाशी विचारलं, काही लोक गेले, त्या सगळ्यांना काय प्रलोभन दाखवलं, तुम्ही या महानगरपालिका आमची येणार आहे, आम्ही तुम्हाला टेंडर देऊ, आम्ही तुम्हाला हे देऊ, आम्ही तुमचा खर्च करू, आम्ही तुमचा अमुक करू. कारण आता ह्यांना 3-3 4-4 5-5 वेळा मीच निवडून आणलेलं होतं. मी त्यांना विचारलं, बाबा का असं करता, तर त्यांनी या गोष्टी सांगितल्या. म्हणजे एक प्रकारे पण तरी पण आम्ही जवळपास 125 उमेदवार तर उभे करू शकलो. आणि मी मगाशी जे सांगितलं, हो का हे व्हाईटनर लावलेलं, मी जर मगाशी म्हणत होतो ना, हे जे एक प्रकार आहे, हो का व्हाईटनर लावलेलं, हे माहितीच्या अधिकारात आपण माहिती काढली, हो का व्हाईटनर लावलेलं, हो का व्हाईटनर लावलेलं, भयानक चाललंय, भयानक. एका माझ्या एका सहकाऱ्यांनी सांगितलं, एका व्यक्तीला परदेशात जायला कुणी मदत केली, जरा डोकं खाजवा दाखवा. पुण्यामध्ये एक व्यक्ती परदेशामध्ये पळून गेला, गेला की नाही, त्याला पासपोर्ट कुणी दिला, कसा गेला, काय गेला, याचा जरा नीटपणे चौकशी करा. आणि त्यांनी पण वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये कुणाकुणाला उमेदवारी दिलेली आहे गेल्या 15-20 वर्षात, त्याचाही रेकॉर्ड काढा. मी पाहिलेलं स्वप्न या शहरातील मी प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे या शहराला देश पातळीवर एक नवी ओळख आपण निर्माण करून दिलेली आहे. पण अलीकडच्या काळात जर बघितलं तर ते बघवत नाही पत्रकार मित्रांनो. कर्ज काढून सण साजरा केला जातोय इथल्या पुढाऱ्यांनी, जसं ऋण काढून सण साजरा करू नये असे जुनी लोक आम्हाला सांगायची. शहरापेक्षा स्वतःला आणि स्वतःच्या परिवाराला मोठं होण्याची एवढी राक्षसी भूक या शहराची परिस्थिती बिघडवलेली आहे. मला हे बघवत नाही, म्हणून मी आमच्या वेगवेगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा त्याच्यामध्ये जीव तुटतो हे मी मनापासून आपल्याला सांगतो. मी तुम्हालाही पत्रकार मित्रांना सांगेन, आम्ही आमच्या 25 वर्षात काय केलं आणि यांनी यांच्या 9 वर्षात आशिया खंडातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका कशी कर्जाच्या खाईत लोटली हे आपण सगळ्यांनी पाहावं आणि प्रत्येकाने आपल्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मतदान त्या ठिकाणी करावं असं आवाहन मी या निमित्तानं करतो. तुझ्या तोंडात साखर पडतो.